आणि आता राज्याच्या आर्थिक स्थितीविषयी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. राज्याच्या तिजोरीत खडखडाट आहे. राज्यावरील कर्जाचा बोजा वाढत चाललाय. सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार वेळेवर होतील की नाही याबाबत शंका व्यक्त होते. आर्थिक पातळीवर हे इतकं नकारात्मक वातावरण असताना एक दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. राज्यात स्थिर सरकार स्थापन झाल्यानंतर गुंतवणूकदारांनी आपली पावलं पुन्हा एकदा महाराष्ट्राकडे वळवायला सुरुवात केली आहे. राज्याच्या आर्थिक पटलावर नेमक्या काय घडामोडी घडत आहेत आपण पाहूयात.
आधी मंत्रिमंडळ विस्तार आणि खाते वाटपावरून विरोधकांनी महायुती सरकारवर हल्लाबोल केला. नंतर बीड आणि परभणी प्रकरणावरून सरकार अडचणीत आलं. सत्ता स्थापनेपासून फडणवीस सरकारच्या अडचणी वाढतच आहेत. अशातच फडणवीसांनी एक आनंदाची बातमी महाराष्ट्राच्या जनतेला दिली आहे. परकीय गुंतवणुकीत महाराष्ट्र अग्रेसर राहिलाय. विशेष म्हणजे आर्थिक वर्षाच्या पहिल्या सहामाहीतच 95% गुंतवणूक आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी एक्सवर पोस्ट टाकून ही माहिती दिली. महाराष्ट्र आता थांबणार नाही. वार्षिक सरासरीच्या 95% FDI अवघ्या 6 महिन्यात. पुन्हा अतिशय आनंदानं सांगतो की आपला महाराष्ट्र सातत्यानं परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यास अग्रेसर आहे. आता 2024-25 या आर्थिक वर्षातील सप्टेंबरला संपलेल्या दुसऱ्या तिमाहीची आकडेवारी समोर आली आहे. त्यात अवघ्या 6 महिन्यात 1,13,236 कोटी रुपये इतकी परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात झाली आहे. गेल्या 4 वर्षातील सरासरी पाहिली तर 1,19,556 कोटी रुपये वार्षिक गुंतवणूक महाराष्ट्रात आली आहे. याचाच अर्थ संपूर्ण वर्षभराच्या 94.71% गुंतवणूक ही फक्त 6 महिन्यात आली आहे. मी महाराष्ट्राचं मनपूर्वक अभिनंदन करतो. माझे सहकारी उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि संपूर्ण मंत्रिमंडळाच्या नेतृत्वात आपल्या महाराष्ट्राची ही घौडदौड अशीच कायम राहील अशी ग्वाही देतो, असं फडणवीसांनी म्हटलंय. गेल्या 4 वर्षात एकूण परकीय गुंतवणुकीच्या 94% गुंतवणूक अवघ्या 6 महिन्यात आल्याची आकडेवारी फडणवीसांनी दिली. या आकडेवारीनुसार 2020-21 मध्ये 1,19,734 कोटींची परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आली होती. 2021-22 मध्ये 1,14,964 कोटी, 2022-23 मध्ये 1,18,422 कोटी, तर 2023-24 मध्ये 1,25,101 कोटी रुपये परकीय गुंतवणूक आली. मात्र 2024-25 या आर्थिक वर्षात एप्रिल ते सप्टेंबर या 6 महिन्याच्या काळातच 1,13,236 कोटी रुपयांची गुंतवणूक राज्यात आली. फडणवीस सरकारमध्ये परकीय गुंतवणुकीचा आकडा वाढलाय, पण हा फक्त ट्रेलर असून पिक्चर अभी बाकी है असं म्हणत भाजप नेत्यांनी आनंद व्यक्त केलाय.
हा उच्चांक आता सुरुवात आहे. जसं जसं समोर जाईल सरकार, देवेंद्रचा कार्यकाळ पुढं पुढं जाईल, 100 डेज आपण जे म्हणतो आहे सरकारचे, तो कार्यकाळ जेव्हा संपेल 100 डेजचा, त्या दिवशी तुम्हाला अजून काही वेगळं दिसेल. ही सुरुवात आहे, पिक्चर भी बाकी आहे, ट्रेलर आहे. और हे ट्रेलर एवढं सुपरहिट आहे तर पिक्चर किती मोठा असेल. त्यामुळं मला वाटतं देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार, हे महत्त्वाचं सरकार आमच्याकरता, महाराष्ट्राकरता दिलेले वचनं पूर्ण करेल आणि त्याकरता आम्ही काम करतो आहे.
दरम्यान फडणवीसांनी पोस्टसोबत जोडलेल्या आकडेवारीनुसार थेट परकीय गुंतवणुकीत इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्र क्रमांक 1 वर आहे. 31% महाराष्ट्र अग्रेसर आहे, तर 21% गुंतवणुकीसह कर्नाटक दुसऱ्या स्थानी, 18% गुंतवणुकीसह गुजरात तिसऱ्या स्थानी, 13% गुंतवणुकीसह दिल्ली चौथ्या स्थानी आणि 5% गुंतवणुकीसह तमिळनाडू पाचव्या स्थानी आहे. तमिळनाडू, हरियाणा, तेलंगणामध्ये प्रत्येकी 4% परकीय गुंतवणूक झाली, तर झारखंड, राजस्थान आणि पश्चिम बंगालमध्ये 1% परकीय गुंतवणूक आली. महायुती सरकारच्या काळात राज्यातनं अनेक प्रकल्प बाहेर गेल्याचा दावा महाविकास आघाडीचे पदाधिकारी सातत्यानं करत राहिले. राज्यात वाढत्या बेरोजगारीच्या मुद्द्यावर विरोधक आणि सत्ताधारी भांडत राहिले. निवडणुकीच्या काळात त्यांचे नरेटिव्ह मात्र महाविकास आघाडीच्या उपयोगी ठरलं नाही. आता फडणवीसांनी दिलेल्या आकडेवारीनंतर प्रत्यक्षात किती रोजगार निर्मिती होते आणि अर्थव्यवस्थेला किती चालना मिळते यावर पुढील 5 वर्ष लक्ष ठेवावं लागणार आहे. Bureau report, NDTV Marathi.